रामकृष्ण हरी मंडळी, मी सखा माझा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज परत एकदा आम्ही वारीच्या वाटेवरती या वारकऱ्यांची, यांच्या मनाचा हावभाव, यांच्या मनाची या ठिकाणी तळमळ वारीविषयी असलेली विचारतोय. चला आपण वारकऱ्यांची या ठिकाणी मनोगत घेऊया. रामकृष्ण हरिताई, आपण किती दिवस झालं वारीमध्ये चालताय?
तिसरा वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे. आपण आजपर्यंत वारीमध्ये चालताय, काय अनुभव आला आपल्याला वारीमध्ये?
काही नाही, चांगले वाटले सगळे.
व्यवस्थित वाटतंय. काय मिळतं बरं वारीतून?
समाधान.
समाधान मिळतं. मला वाटतं जगाच्या पाठीवरती सगळ्यात जर महागडं काय असेल तर समाधान आहे, बरोबर आहे. सत्ता, संपत्ती, पद, प्रतिष्ठा येतं जातं, पण भरपूर संपत्ती असूनही समाधान मिळत नाही, ते वारीच्या वाटेवरती मिळतं. आजी, आपण कुठून आलाय?
आम्ही मौना लातूर रोडवरून.
लातूर रोडून आलाय. किती दिवस झाले येत आहे आपण?
12 वर्ष झालं.
12 वर्ष झालं. बरं, आता एक महिनाभर वारी चालते, रोज तुमच्या डोक्यावरती तुळशी इंद्रावण असतं?
हो.
बघा माऊली, या ठिकाणी आपली पडशी घ्यायला जड होते व्यक्तींना, पण या ठिकाणी 2-3 किलोचं तुळशी इंद्रावण सतत डोक्यावरती घेऊन माऊली वारी करतायत. रामकृष्ण हरी माऊली, तुमचं नाव?
गोपाळ.
गोपाळराव, गोपाळ महाराज. या ठिकाणी किती दिवस झाले वारी करताय आपण?
12-14 वर्ष झालं.
12-14 वर्ष झालं. आपलं?
माझं नाव पंडित नारायणराव शिंदे.
पंडित नारायणराव शिंदे. कुठल्या दिंडीमध्ये चालता आपण?
गोविंद बाबा.
गोविंद बाबा. मला सांगा, या ठिकाणी तुम्हाला वारीमध्ये चालत असताना ऊन, वारा, पाऊस, बऱ्याच काही संकट येतात, पण या संकटाला तोड देत असताना एवढा समाज असतो, या ठिकाणी काही गैरसोय होते?
नाही.
अजिबात गैरसोय. वा वा वा, सर्व काही माऊली सांभाळून घेतात. धन्यवाद माऊली, आपण या ठिकाणी 2 मिनिटे दिले. आपल्या हातून अशीच या ठिकाणी श्वासामध्ये श्वास असेपर्यंत वारी घडो. रामकृष्ण हरी.